नमस्कार, ssbachate YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. तर मी आज तुमच्यासोबत सरळ साध्या सोप्या पद्धतीच्या नारळाच्या वड्यांची recipe शेअर करणार आहे. चला तर बघूया. इथं मी एक कढई घेतलेली, त्याच्यामध्ये तेल किंवा तूप आपल्या आवडीनुसार टाकायचं आणि इथं मी एक वाटी खिसलेलं ओलं नारळ घेतलेलं आहे आणि ते त्या कढईमध्ये टाकायचं. आणि मी त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आपल्या म्हणजे आमच्या घरी जास्त गोड आवडतं, त्याच्यामुळे मी अर्धी वाटी घेतलेली. आपण जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर त्याच्यापेक्षा कमी घ्यायची, अर्ध्या वाटीपेक्षा थोडीशी कमी साखर घ्यायची तरी पण चालेल. ते इथं बघू शकता मी साखर खिसामध्ये टाकलेली आणि ते छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि सतत ते हलवत राहायचं, नाही तर साखरेमुळं खोबरं साखर खाली चिटकते आणि ते करपट लागतं. त्याच्यामुळे ना कंटिन्यू हलवत राहायचं आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवून हलवायचं, जेणेकरून ते खाली चिटकणार नाही. तुम्ही बघताय मी कसं हलवते, त्याच पद्धतीने हळूवारपणे हलवत राहायचं, जास्त फास्ट पण नाही. जर आपण त्याला थोडीशी ऊब लागू द्यायची नाही, जर आपण कंटिन्यू सतत फास्ट हलवत राहिलो तर त्याला ऊब लागायची नाही. आणि इथं मी बघू शकता 5 विलायची आणि 5-6 बदाम असे घेतलेले इथं. आणि विलायची आणि बदाम बारीक करून घ्यायची, विलायचीची पावडर करून घ्यायची आणि बदाम जरा जाडसर ठेवायचे, जास्त पावडर नाही करायची, जेणेकरून ते दाताखाली आले पाहिजेत आणि छान वाटतं, चांगले लागतात दाताखाली आल्यावर. आणि इथं बघू शकता नारळ आणि साखर दोन्ही छान असं मिक्स झालेलं आहे आणि ते थोडं लालसर झालेलं आहे. लालसरच ठेवायचं, जर पांढरं जर ठेवलं तर साखर खरखर लागते, तिचा पूर्णपणे पाक होऊन ती पूर्ण मिक्स होत नाही. जर आपण सफेदच ठेवलं तर ती खरखर लागल्यामुळे काही म्हणजे त्याला चिकटपणा येत नाही आणि त्याची बर्फी तयार होत नाही. मी बघताय तुम्ही असं मी केले तसं लालसर ठेवायचं आणि हलवत राहायचं, खाली चिटकते. आणि गॅसची फ्लेम बंद करायची आणि त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स आणि विलायचीचं फूड हे दोन्ही मिक्स करून गॅस बंद करून हे दोन्ही त्याच्यामध्ये मिक्स करून झाकण ठेवायचं. आणि इथं तोपर्यंत एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटला तेल तूप आपल्या आपल्या आवडीनुसार मी तूप लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते पूर्ण प्लेटला लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जे आपलं मिश्रण झालेलं आहे ते त्याच्यामध्ये प्लेटीमध्ये टाकायचं आणि पूर्ण बाजूनी पसरायचं. त्याला असं चपटा, थोडंसं चपटा आकार द्यायचा गोलसर पद्धतीने.
आपल्याला जेवढं जाडसर ठेवायचं आहे तेवढी मोठी प्लेट घेऊ शकता. मी इथं मीडियम आकाराची एक प्लेट घेतलेली आणि त्याच्यामध्ये केलेले. मला ज्या साईजने मला ठेवायची बर्फी त्या साईजची. हे गरम असतं मिश्रण, त्याच्यामुळे हाताने हळूहळू डॅप करत राहायचं, नाही तर हाताला चिटकतं. तुम्ही हे बघताय, जसं मी करते त्या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा. तुम्ही बघताय अशा आकार मी गोल आकार दिलेला आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही आकार देऊ शकता. आणि जोपर्यंत हे गरम आहे, चाकूच्या किंवा चमच्याच्या किंवा आपल्या शंकरपाळ्या कट करायचं कटर असतं ना, त्यानेसुद्धा तुम्ही कट करू शकता. आणि अशा वड्या पाडून घ्यायच्या, जेणेकरून हे गार झाल्यावर हे कट करता येत नाही. मग ह्याला मी एका टिश्यू पेपरने झाकण घेऊन याला फ्रीजमध्ये ठेवायचं थोड्या वेळावरती. टिश्यू पेपरने का झाकायचं? फ्रीजमध्ये कोणतीही वस्तू ठेवताना आपण झाकूनच ठेवायची, नाही तर मग फ्रीजमधला त्याचा सगळ्या भाज्यांचा वगैरे त्याला वास लागतो आणि तो चांगला नाही लागत. आणि ह्या वड्या आपण फ्रीजमध्ये ठेवल्या ना, ह्या पटकन तुटतात, अशा म्हणजे मस्त होतात. तुम्ही बघताय मी इथं फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. 15 मिनटासाठी आपण हे फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि आता 15 मिनटं झालेले आहेत, मग हे मी काढलेले आहे. तुम्ही बघताय की किती छान कट करता येतात ह्या. आपण जे केलेले कट आहेत ना ते बरोबर निघतात. आता मी एका चाकूच्या साहाय्याने याला पूर्ण काढते. तुम्ही बघताय हे पूर्णच निघतं. खाली आपण तूप लावलेलं होतं त्याच्यामुळे ते पूर्ण पटकन असं निघलं. आणि ह्याचे बरोबर ज्या आकाराचे आपण काप केलेले त्याच आकाराचे ते पडतात. तुम्ही बघताय किती सोप्या पद्धतीने आणि आपण अशी वडी तयार केलेली आहे. किती छान ह्याचे जसे आपल्याला पाहिजेत तसेच तुकडे होत आहेत, जास्त भुगा पण होत नाही आहे, जसं आपण केलेले तसंच आहे. आणि ही बर्फी एकदम नरम होते, अशी कडक वगैरे होत नाही. तुम्हाला मी एक तुकडा दाखवते तोडून, बघा तुम्ही. एकदम दुकानातून आणलेली वडी कशी असते तशी सेम त्याच पद्धतीने होते ही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा हो का कसा तुकडा पडलेला आहे याचा. आणि आपल्या नारळाच्या वड्या आता पूर्णपणे तयार होऊन हे बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तो.